नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas & Vikas. जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपलं जे नंदनवन आहे, नंदनवन प्रकल्प जो आपला सध्या माझ्या ह्या राहत्या घरामध्ये म्हणजे NRAला आहे आणि आपला या Divyang Dhyas & Vikas या यूट्यूब चॅनलवर रोजच एक तरी व्हिडिओ आपण टाकत असतो आणि त्यामुळं त्याच्या मागचा हेतू असा हा आहे की आपण जे काम करतो ते समाजापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं.
तुझं नाव काय आहे?
ही आहे आमची वैशालीताई चिलप, अर्थातच पूर्वाश्रमीची वैशाली दातखिळे. खरं तर येणाऱ्याच्या बाजूलाच असलेलं गाव म्हणजे दातखिळवाडी आणि त्यामुळं खरं तर सगळे आम्ही बालपणाचे आम्ही सगळे मित्रमैत्रिणी आहोत आणि गेल्या महिन्यातच आमचं गेट टुगेदर झालं आणि त्यावेळी खरं तर वैशाली मला भेटली आणि आज तिला असं वाटलं की
पण तुम्हाला ओळखलं नव्हतं.
बरोबर, कारण बऱ्याचदा मुलींमध्ये जे बदल असतात ते खूप म्हणजे दिसणारे असतात, मुलांमधले बदल बऱ्याचदा कमी असतात, म्हणून मी तुला ओळखलं नव्हतं.
नंतर
तर आज वैशालीताई इथे आमच्या ह्या मुलांना भेट देण्यासाठी आल्या. खूप छान वाटतं मित्र हो, कारण मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की आपलं जे काम आहे हे काम काही माझ्या एकट्याचं किंवा जो कोणी संस्था चालक असतो त्याचं एकट्याचं नसतं, तर ही समाजाची जबाबदारी आहे. आणि त्यामुळंच जेव्हा मी ही लेकरं सांभाळतो तर ही मी जरी त्यांना खाऊ पिऊ घालत असलं तरी ह्याच्या मागे असंख्य लोकांचे हात असतात. आणि जसं की आज वैशालीताई आली आणि वैशालीताईने देखील आपल्या मुलांना एक छोटीशी भेटवस्तू दिली आणि त्याशिवाय त्यांनी मुलांना खाऊसाठी आर्थिक मदत देखील केली. ताई, आपण इथे आलात, खूप छान वाटलं.
मला माहित नव्हतं, खरंच माहित नव्हतं हाय इथं आहे म्हणून मुलं तुझ्यासोबत, असं माहित नव्हतं मला.
हां, मग आता कसं वाटलं तुला एकदम आज?
मला एकदम असं भरून आलं <laughs> खरंच. म्हणजे मला असं आता मी काही व्यक्त करू नाही शकत, मी नंतर बोलेल.
बरोबर आहे. हा,
म्हणजे असं तू एवढं चांगलं काम करतोय ना, खरंच भरून आलं मला. आणि अशा मुलांसाठी मला
धन्यवाद
नाही बरोबर.
माझ्या मुलाला सुद्धा आहे ना आवडतं असे, म्हणजे तो म्हणतो याला त्याला हे करण्यापेक्षा अशा अशा मुलांना हे करा.
आता तो आवर्जून व्हिडिओ, तो व्हिडिओ भेटणार तुला.
तो आहे ना पहिला कॉलेजला होता ना खारघरला इंजिनिअरिंगला, तेव्हा तो तिकडं जायचा, अशी आदिवासी मुलं वगैरे असायची तिथं, वह्या पुस्तकं वगैरे द्यायचा तो, म्हणजे कॉलेजला
हम्म. हम्म.
मित्र हो. खरं तर ताई तिचे अनुभव सांगते, पण ते अनुभव सांगत असताना तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहेत.
असतापासून.
मी नेहमी सांगत असतो की ह्या आमच्या लेकरांना दया नको, फक्त तुमची मदत हवी, तुमची साथ हवी आहे. आणि जेव्हा अशी लोकं येतात आणि ते जेव्हा आपल्या कार्याचं कौतुक करतात आणि ह्या लेकरांबद्दल जी आत्मीयता दाखवतात, आणि त्यामुळेच खरंच मला नेहमी असं वाटतं की समाजामध्ये आजही सामाजिक भाव, दया, प्रेम ह्या ज्या भावना आहेत ह्या आजही जागृत आहेत. चला तर या व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश काहीच नाही आहे. उद्देश केवळ हा आहे की समाजाचं हे जे काम समाजाच्या दातृत्वावर चालतं आणि जेव्हा वैशालीताई असतील किंवा असंख्य दाते आपल्याला नेहमीच मदत करत असतात आणि त्यांचा कुठेतरी नामोल्लेख व्हावा आणि हे आपलं काम समाजापर्यंत यावं म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.